बच्चू कडू यांना तीन दिवसानंतर रुग्णालयातून डिस्चार्ज मिळालाय. बच्चू कडू यांची प्रकृती एकदम ठणठणीत असल्याचं हॉस्पिटल प्रशासनाने सांगितलंय.
अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह सतरा मागण्यांसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केले होते. त्यामुळे बच्चू कडू यांची प्रकृती खालावली होती. बच्चू कडू यांच्यावर अमरावतीच्या खासगी रुग्णालयात उपचार चालू होते. अखेर तीन दिवसानंतर बच्चू कडू यांची प्रकृती बरी झाली असून सध्या ते ठणठणीत आहेत. डॉक्टरांनी सर्व वैद्यकीय चाचण्या करत त्यांना रुग्णालयातून सुट्टी दिली, तर पुढील काही दिवस त्यांनी आराम करावा असा सल्ला देखील डॉक्टरांनी दिला. तर कुरळपूर्णा येथील निवासस्थानी बच्चू कडू आता पुढील काही दिवस आराम करणार असून लगेच ते पुन्हा कामाला लागणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली.
त्याच्यात काय काय गडबड करून ठेवली हे सगळं, म्हणजे कसं सरकार चालते, प्रशासन कसं चालते, राजा बोले दाढी हाले, हे सगळं.
हां. हां.
आणि स्वच्छ प्रशासनाचा जो दावा पारदर्शक केला तो किती घाण आहे पडलेली, हे सगळं सांगू तुम्हाला.
हां.
हा,
केव्हा घेणार आहे आता सुट्टी, केव्हा होणार आहे?
आता निघालो, तुम्ही तुमच्यासोबतच बाहेर येतो.
नाही तर म्हणजे कुठं ते.